नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा श्रावणी यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ मी बनवला आहे. किती दिवस मिनी व्लॉगच बनवत होती, तर प्लीज मिनी व्लॉग पण बघा. आणि तर आज मी आता करत म्हणजे आज करायला घेतली आहे साफसफाई. साफसफाई तर कालच झाली होती, घर वगैरे झाडून. तर म्हटलं थोडंसं भांडी वगैरे आज घासून घेते आज आणि उद्या. तर दोन व्हिडिओ एकत्र केलेले आहेत, तेच हे व्हिडिओ आहेत. दोन दिवस क्लिनिंगचेच व्हिडिओ होते, बाकी काही नाही. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता गणपती आणि सगळे सण चालू झालेले आहेत, गणपती पण येणार आहे. तर म्हटलं चला, काल साफसफाई केली होती, त्याचा मिनी ब्लॉग बनवला होता. आणि आज म्हटलं भांडी वगैरे घासून घेते, सगळं स्टँडवरची भांडी काढून घेतली जी जी घासायची होती ती. ही अर्धी मी सकाळी घासली होती, म्हणजे पाणी येतो तेव्हा बरं पडतं नळाखाली काम करायला आणि काम पण पटापट होतं आणि मग थोडंसं बरं मजा पण वाटते काम करायला नळाखाली. तर ही भांडी ना सकाळी घासली होती, पण मी म्हणजे अशी उपडी करून ठेवली नव्हती, कारण जागा नव्हती एवढी. तर म्हटलं चला आता घरी कोण नाही आहे, ग्रितिक पण स्कूलमध्ये गेला आणि तो यायच्या आधी म्हटलं भांडी चांगली अशी उपडी वगैरे ठेवून देते, जेणेकरून चांगली सुक सुकतील भांडी आणि मग चांगली आत बाहेरून पुसून म्हणजे सुक पाणी वगैरे सगळं सुकलेलं असेल तर मग मला बरं पडेल. आणि ह्या बॉटल वगैरे पण जरा घासायच्या होत्या, तर त्या पण घासून वगैरे घेतल्या. खिडकी वगैरे मागची सगळं क्लीन वगैरे करून घेतलं. आणि म्हटलं ग्रितिक यायच्या आधी करून घेते, नाहीतर मग त्याची फुकटची मदत असेल भांडी पुसायची, तरी पण तो स्कूलमधून आल्यावरती करतच असतो काय ना काय. तर इथे मी आता पटापट भांडी वगैरे सगळी अशी लावून घेतलेली आहेत. आणि मग नंतर मला जायचं होतं स्कूलमध्ये, कारण बारा वाजता ग्रितिक स्कूलमधून सुटणार होता, त्याला आणायला जायचं होतं. त्याच्यानंतर एकला दक्ष येतो आणि मग परत जेवणाचं वगैरे असं खूप काही काम होतं, म्हणून म्हटलं भांड्यांचं करून घेते पहिलं, जेणेकरून व्यवस्थित सुकून घेतील आणि बाकीची मग पुढची कामं करून घेईल. तर अजून थोडंसं वेळ होतं म्हणून मी बारा काय वाजले नव्हते, त्यामुळे मी आपली माझी काम बारा वाजले नव्हते, त्यामुळे म्हटलं माझी कामं आहेत ती सगळी आवरून घेते पटकन. इथे पूर्ण भांडी वगैरे सगळी लावून झालेली आहेत माझी. आणि आता ते सुकतील पण, कारण आता अजून अकराच वाजले होते, त्यामुळे म्हटलं तर थोडंसं पुढचं काम करून घेते. आणि करायचं होतं स्टँड क्लिनिंग, कारण स्टँडवरती पण अजून थोडीशी भांडी होती, तर ही म्हटलं आता नंतरच घासेल, काढून ठेवेल आधीच, कारण पहिले स्टँड क्लीन वगैरे करून घेईल आणि मग त्याच्यानंतर जी सुकलेली भांडी आहेत ना ती पटकन थोडीफार लावून घेईल, जेणेकरून मग खाली पसारा राहणार नाही.
आणि घरात लहान मुलं आहे म्हटल्यानंतर तो मग मस्ती करत राहतो, कुठे भांडी दहा वेळा फुसबस बाजार कर म्हणजे असं आपटापट करत राहील. लहान आहेत ना, त्यांना काय आपण बोलणार. आणि म्हणून म्हटलं ते पटापट करून घेते. त्यामुळे मग ती स्टँडवरची भांडी आहेत ना ती सगळी काढून ठेवली एक साईडला माळ्यावरती. म्हटलं आता स्टँड वगैरे क्लीन करून घेते आणि मग ही भांडी भांडी सुकली की मग स्टँडला लावून घेते, जेणेकरून मग थोडंसं काम थोडं कमी होईल. आणि नंतर मग म्हटलं व्यवस्थित भांडी लावून घेईल. आणि जसं वेळ भेटेल तशी ती उद्या वगैरे सकाळी नळाखाली किंवा संध्याकाळी दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर ती भा थोडीशी भांडी ती लावून घेईल. मग आता इथे मी घेतला आहे स्टँड क्लीन करायला, तर ते पण. आणि इथे थोडंसं आतमध्ये हात वगैरे घालून म्हणजे हे मांडणी कशी मी जास्त काढत नाही, काढायला मला एकटीला जमत नाही, त्यामुळे तिथेच मी साबणाचं पाणी वगैरे करून असं घासून वगैरे घेते. आतमध्ये वगैरे जिथे ताटं वगैरे लावतो तिथे पण असं व्यवस्थित आतमध्ये छोटा कपडा वगैरे टाकून सगळं साफ करून घेते. त्यामुळे मग काढायची काय एवढी गरज लागत नाही आणि कोण असलं तर काढून वगैरे देतात. तिथे आता माझं थोडंसंच बाकी होतं, ते पटकन मी आता करून ग्रितिकला आणायला जाणार आहे, कारण आता बारा वाज वाजायला आलेले आहेत. आणि त्याला घेऊन आल्यानंतर मग पुढचं काम तर इथे साफ वगैरे करून झालेले आहे, मांडणी साफ करून झाली आहे. आणि मी आता जाणार आहे ग्रितिकला आणायला. तर इथे व्हिडिओमध्ये थोडा आजूबाजूचा आवाज खूप येतोय. बोल बोल, तुला लेट होतंय, चाल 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 चाल. ग्रितिक ग्रितिक ए चला बोल, लेट होतंय मला. चल या. घरी जाऊन काय करायचंय तुला? धावशील धावशील नको, रिक्षा येते ना. शे तिथे पाणी आहे. प्यायचे काय बोलतो?
दूध पाहिजे.
चोकोशी दूध पाहिजे. चला या लवकर. काय बोलतो? दुकानात घेऊन गेली नाही. कशाला दुकानात?
मला दूध पाहिजे.
आम्ही आणलं आहे दूध आणि चोकोस. यस आणले. चला या आतमध्ये या. बॅग ठेव.
चला आधी हातपाय धुवून घे जा.
मम्मी पाणी दे.
हा, हातपाय धुवून. तर इथे ग्रितिकला आणता आणता थोडंसं माझं सामान आणायचं होतं मला, जे काही घरात सामान लागणार होतं वापरायचं ते. मग मी थोडंसं सामान जे काही होतं, पोहे वगैरे, साबण असं काही थोडंफार साखर वगैरे आणायची होती, ते येताना घेऊन आली होती. आणि त्याच्या आवडीचं चोकोस आणलं होतं, त्याला खूप आवडतात चोकोस, पण डेली देत नाही, कधीतरी आम्ही देतो. इच्छा म्हणजे असं दोन तीन दिवस आड करून वगैरे असं देतो त्याला. तर मग आता इथे मी त्याला फ्रेश वगैरे झाला, तो आला स्कूलमधून आला ना की हातपाय वगैरे सगळं धुतो वगैरे व्यवस्थित. आणि नंतर मग त्याला इथे दूध आणि चोकोस दिला आहे. तर थोडीशी त्याची गप्पा मारत होती, काय खातो काय नाही असं बोलत बोलत तो खात होता. नाहीतर मग कधी कधी नखरे करतो, तू भरव तू भरव, आणि त्याच्याशी बोलत राहिलं की बरोबर आपल्या हाताने खातो. मग असं थोडंसं त्याच्यासोबत बोलणं चालू होतं. खा खा, भूक लागली ना,
हा.
मस्त आहे. आता ग्रितिकचं खाऊन झालं आहे आणि इथे मी जी पुसून ठेवली होती भांडी ती थोडीफार लावून घेतली होती. आतमधले किचनच्या इथे पण क्लीन वगैरे करून घेतलं होतं आणि जे काही थोडी थोडी टोपं वगैरे होती ती लावून वगैरे घेतली होती. नंतर खूप कंटाळा आला म्हणून थोडंसं बसली होती. ते इथे रात्री असंच गरम गरम खिचडी केली होती, फ्लावर वगैरे होतं ते थोडंफार टाकून वगैरे खिचडी केली. त्याच्यानंतर मग हा व्हिडिओ ना दुसऱ्या दिवशीचा होता, कारण दोन्ही व्हिडिओ एकत्र आहेत. तर इथे सकाळी पण मला ही स्टाईल वगैरे एक, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी मला ही स्टाईल वगैरे पूर्ण साफ करायची होती आणि सकाळी डबे वगैरे मी थोडे घासून ठेवले होते. तर म्हटलं आता पहिल्यांदा जेवण करून घेते, जेणेकरून जेवण वगैरे करून ठेवलेलं असलं की मुलं येऊन जेवतील वगैरे आणि मी आपली माझी कामं करत राहीन. त्यामुळे इथे मी डाळ वगैरे हे सगळं करत होती आणि हा मध्ये मध्ये येत असतो नुसता गप्पा मारायला माझ्याशी. त्यामुळे मग इथे म्हटलं बाकीची कामं करते. आणि हे भांडी वगैरे पण थोडीशी किचनच्या इथली होती, जेणेकरून थोडेसे डबे वगैरे होते ते घासून वगैरे ठेवले होते आणि थोडीफार स्टँडवरची होती ती घासून ठेवली होती. तर इथे आता स्टाईल वगैरे पूर्ण साफ वगैरे करून घेतली मी, गॅस वगैरे पण घासून घेतली आणि त्यांना एकीकडे दिलं होतं जेवायला दोघांना. तर इथे की गॅस वगैरे झाली घासून, परत वरचं क्लिनिंग वगैरे सगळं करून घ्यायचं होतं. तेल वगैरे उडतो नेहमी, त्यामुळे ते बसली होते, साफ वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर मग म्हटलं तो डबे जे आहेत ना ते डबे वगैरे पटकन लावून घेईल. आता इथे माझी दोन्ही कामं आवरलेली आहेत. किचन पण क्लीन झालं आहे, म्हणजे किचनची स्टाईल पण क्लीन झाली आहे, परत वरती पण वर साफ वगैरे करून घेतलेलं आहे, गॅस वगैरे पण घासून घेतलेली आहे आणि एकीकडे भांडी डबे वगैरे पण चांगले सुकलेले आहेत. तर आता बाकीची डबे वगैरे ना पुसून वगैरे थोडंसं म्हटलं ओलं वगैरे राहिलं असेल तर पुसून वगैरे त्याच्यामध्ये जे काही सामान होतं ते सामान वगैरे भरून ठेवून देते आणि एक एक डबे वगैरे म्हटलं लावून घेते. तर इथे लावून घेतलं आणि किचनच्या इथे पण वट्टाखाली डबे वगैरे जे होते तांदळाचे, किटली वगैरे ते सगळं आतमध्ये मी कालच क्ली साफ वगैरे करून ना भांडी वगैरे घासून सगळी ठेवली होती. आता बहुतेक पूर्ण साफसफाई झालेली आहे. तर इथे बघा आता मी डबे वगैरे ठेवून देते आणि आता बहुतेक माझी पूर्ण साफसफाई झालेली आहे. तर आता रक्षाबंधन पण होतं, म्हणजे दोन दिवसांनी रक्षाबंधन होतं, त्याच्या आधीच पूर्ण साफसफाई झालेली आहे माझी. तर आता इथे डबे वगैरे लावून झालेले आहेत माझे आणि हे आमचं छोटंसं क्ली किचन क्लीन झालेलं आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि मिळूया लवकर नवीन एका व्हिडिओमध्ये.